आपल्या घरात शुभकार्य होत नाही आहे लवकर, मंगलकार्य होत नाही आहे, लग्न जुळत नाही आहे, घरात भांडणे, वादविवाद, क्लेश, परत मरगळ, प्रगती नाही, यश नाही. तुम्हाला लवकरात लवकर घरामध्ये यश आणायचं आहे, प्रगती आणायची आहे, भरभराट आणायची आहे, तर त्यासाठी एक उपाय आहे. तो आपण सर्वांनी एवढं विचारात ती गोष्ट घेत नाही, पण सर्वात महत्त्वाची ती गोष्ट आहे, लक्षात ठेवा. काही लोकांना आपलं कुलदैवत माहिती नाही आहे आणि ते त्यांना जाणून करायचं आहे, पण ते गावाला गेले तरीसुद्धा त्यांना ते माहिती पडत नाही, कारण की पूर्वीचे लोक त्यांचे जे आहेत ते त्यांना कोण सांगत नाही आहे. तर त्यासाठी एक उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. कुलदेवतेसाठी काय करायचं आहे ते. घरात सुख, शांती, समृद्धी, भरभराट, प्रसन्नता, पहिल्यासारखं सर्व नवीन चैतन्य घरात परत येईल. कोल्हापूरची देवी किंवा आई तुळजाभवानी जगदंबा देवी किंवा ज्योतिबा किंवा खंडोबा या चार देवतांपैकी एका देवताची तांब्याची मूर्ती किंवा पितळेची मूर्ती किंवा तांब्याचे, पितळेचे किंवा चांदीचे टाक हे नवीन विकत आणायचे. घरातील सहकुटुंब सहपरिवाराने त्या देवी देवतांच्या वाराच्या दिवशी एकत्र बसायचं आहे, खाली बसायचं आहे. त्याच्यावरती खाली बसताना आपण आसनावर बसायचं आहे आणि त्या देवी देवतांचे टाक परत मूर्ती ते एका पितळेच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवायची. त्या पितळेच्या भांड्यामध्ये ते टाक आणि मूर्ती ठेवलेली असेल, त्यांना पंचामृत किंवा मधाने, दह्याने, दुधाने किंवा गोमूत्राने किंवा गंगाजलाने स्नान घालायचं आहे आणि सहकुटुंब सहपरिवारासकट आपल्या त्या देवासमोर, कुलदेवतासमोर आपण केलेल्या चुकांची माफी मागायची आहे व आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगती चांगली व्हावी, आमच्याकडनं काही चूक झाली असेल तर देवा आम्हाला माफ कर, हे कुलदेवता, हे कुलदेवी, असे बोलून आपण आपली पूजा संपन्न करायची. ते केल्यानंतर आपल्या देवी देवतांची, कुलदेवाची स्थापना आपण आपल्या देवाऱ्यामध्ये करायची. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये बघा नवीन चैतन्य, नवीन बदल घडायला सुरुवात होईल. व्हिडिओ आवडल्यास पेजला लाईक करा, कमेंट.